DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
एक हात मदतीचा भाजपा आमदार महेश लांडगे यांनी जपली मानवता. पूरग्रस्त 50 गावांची दिवाळी गोड करण्याचा निर्धार. मराठवाडा आणि अन्य जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी कष्टकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. अक्षरशः ओला दुष्काळ पडला आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांना एक हात मदतीचा देण्यात येणार आहे. मराठवाड्यातील 50 पूरग्रस्त गावातील नागरिकांची दिवाळी गोड करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. 2019मध्ये पश्चिम महाराष्ट्रात निर्माण झालेली पूरपरिस्थिती आणि कोकणातील चक्रीवादळ आपत्तीच्या काळात भाजप आमदार महेश लांडगे यांनी एक हात मदतीचा मोहीम हाती घेतली होती. त्यावेळी मोठ्या प्रमाणात मदत कार्य करण्यात आले. त्याचं महाराष्ट्रभरात कौतुक झालं होतं. आता मराठवाडा आणि अन्य जिल्ह्यांमध्ये महापूर परिस्थिती आहे. पिंपरी चिंचवडमधून पुन्हा एकदा मदत कार्य उभं करण्यासाठी नियोजन बैठक घेण्यात आली. यावेळी माजी महापौर नितीन काळजे, राहुल जाधव, माजी स्थायी समिती सभापती संतोष लोंढे, विलास मडिगेरी, नितीन लांडगे, दक्षिण भारत मोर्चा प्रदेशाध्यक्ष राजेश पिल्ले, भाजपा सरचिटणीस विकास टोळस यांच्यासह सर्व माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. एक हात मदतीचा उपक्रमाअंतर्गत मराठवाड्यातील 50 गावांमध्ये मदत एकाच दिवशी रवाना करण्याचं नियोजन आहे. दिनांक 3 ते 11 ऑक्टोबर 2025 मदत संकलन, पॅकिंग आणि वितरण व्यवस्था करण्यात येणार आहे. तसेच गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी सर्व मदतीच्या गाड्या रवाना होतील. दिनांक 10 व 11 रोजी पूरग्रस्त भागात मदत वितरण होईल. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषणच्या आवारात मदत घेऊन जाणाऱ्या गाड्यांचं पूजन होईल आणि मदत मराठवाड्याकडे पाठवण्यात येईल. या कामी हिंदूभूषण स्मारक ट्रस्ट नियोजन कार्यात पुढाकार घेत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं सेवा पंधरवडा साजरा केला. मराठवाडा आणि अन्य जिल्ह्यात महापुरामुळे शेतकरी, कष्टकरी यांचं अपार नुकसान झालं. शेवटच्या घटकापर्यंत मदतकार्य पोहोचवता यावं याकरता आम्ही पिंपरी चिंचवडकरांच्या लोकसहभागातून एक हात मदतीचा उपक्रम हाती घेतला आहे. जीवनावश्यक वस्तूंचं वितरण, गोधन दान आणि त्यानंतर गरजूंना शैक्षणिक मदत अशी 3 टप्प्यांमध्ये मदत कार्य उभा करण्याचा संकल्प आहे. आपल्या योगदानामुळे किमान एका पूरग्रस्त कुटुंबाची दिवाळी गोड व्हावी अशा भावनेतून पिंपरी चिंचवडकरांनी मदत कार्यात सहभागी व्हावं असं आवाहन आमदार महेश लांडगे यांनी केले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.